मित्रांनो, आपण महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगांची अगदी थोडक्यात माहिती जाणून घेत आहोत. पण आता मी ज्या लिंगाची माहिती तुम्हाला सांगत आहे, पुढच्या ज्योतिर्लिंगाची, त्या लिंगाची माहिती सांगण्याच्या आधी एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटते की केदारनाथची मी तुम्हाला माहिती सांगत आहे, पण बद्रीनारायणच्या बद्दल मी तुम्हाला थोडं सांगणार आहे की माझे वडील हे तीर्थयात्रेला गेले आणि बद्रीनारायणालाच राहून गेले नेहमीसाठी, कधी न परत येण्यासाठी. आधीच्या काळी लोक म्हणायचे की तीर्थयात्रेला गेले की परत येत नाही, आणि हे माझ्या वडिलांनी सिद्ध केलं आणि ते मुक्त झाले. पण आम्ही आजसुद्धा त्यांची वाट बघत असतो. तीर्थयात्रेला गेले आणि परत कधी न येण्यासाठी गेले हे आम्हाला माहीतच नव्हतं की असं सुद्धा होऊ शकते. म्हणून मनुष्याच्या हातात काही नसते हे सिद्ध असल्यानंतरही मनुष्य आपल्या स्वभावाप्रमाणेच वागतो. थोडा तुमचा वेळ घेतला त्याबद्दल क्षमा असावी. पुढच्या लिंगाकडे वळूया. आता केदारेश्वर. केदारेश्वर म्हणजे केदारनाथ हे 11वे ज्योतिर्लिंग हिमालयात केदार नावाच्या शिखरावर आहे. या शिखराच्या पूर्वेला अलकनंदाच्या काठावर बद्रीनारायण असून पश्चिमेला मंदाकिनीच्या काठावर केदारनाथ आहे. मी तुम्हाला आधीच बद्रीनारायणचं सांगितलं. कार्तिक ते चैत्र 6 महिने हे ज्योतिर्लिंग बर्फाच्छादित असते, तिथे बर्फ असतो. भगवान विष्णूचे अवतार नरनारायण बद्रिकाश्रमात तपश्चर्या करत होते. काही काळानंतर भगवान सदाशिव प्रसन्न होऊन प्रकट झाले. नरनारायण म्हणाले, परमेश्वरा, जर आमच्यावर प्रसन्न असशील तर तू आपल्या स्वरूपाने येथेच प्रतिष्ठित हो. भक्ताच्या पूजेचा स्वीकार कर आणि आपल्या भक्तांची दुःखे नाहीशी कर. नरनारायणांनी अशी प्रार्थना केली असता भगवान शंकर केदार येथे कायमचे राहिले. त्यानंतर नरनारायणांनी त्यांची पूजा केली, तेव्हापासून भगवान शंकर केदारेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. आपण प्रत्येक ज्योतिर्लिंगाची माहिती घेत आहोत आणि भगवान शिवशंकर किती प्रेमळ आहे हे प्रत्येक ह्याच्यात आपल्याला दिसते आहे की ज्यांनी कोणी विनंती केली ते तेथेच राहिले. म्हणून आपण जर आपल्या हृदयात त्यांना बोलवलं किंवा मानलं तर. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.